श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदत्त श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय अठ्ठेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारकासी कथा वर्तली परेसी. श्री गुरुचरित्र अति कौतुकेसी परम पवित्र ऐकपा. गाणगापूरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू. भक्त होता एक क्षुद्र नाम तया पर्वतेश्वर. श्री गुरु नित्य संगमासी जात असते अनुष्ठानासी. मार्गी तो क्षुद्र पर्यसी आपुली शेती उभा असे. श्री गुरु ते नित्य देखोनी येई धावत शेतातून साष्टांग नमन करुनी पुनरपी जाय आपले स्थाना. मध्यानकाळी मठाशी येता मागुती नमस्कारी पर्यसी. ऐसे किती दिवस वर्षी शूद्र भक्ती करतसे. नमन करता शूद्राशी पुसती श्री गुरु संतोषी. कारे नित्य कष्टतोसी आड पडतोसी नेऊन या. तुझे मनी काय वासना सांगे त्वरित विस्तारून. शूद्र म्हणे कर जोडून शेता आपुले पिकावे. तुम्हासी नित्य नमन करता पीक दिसे अधिकता पोटरी येतील आता. आता तुझे निधर्मे जेवू. श्री गुरु गेले शेतापासी पाहुणी म्हणती त्या क्षुद्राशी सांगेन तुझ जरी ऐकसी विश्वास होईल बोलाचा. शूद्र विनवी स्वामी असी गुरुवाक्य कारण आम्हासी दुसरा भाव मजपाशी नाही स्वामी म्हणतसे. मग निरोपिती श्री गुरु त्यासी आम्ही सांगू आम्ही जातो संगमासी. परतोनी येऊ मध्यानेसी तव सर्व पीक कापावे. ऐसे सांगून शूद्राशी श्री गुरु गेले संगमाशी. शूद्र विचार करी मानसी गुरुवाक्य मज कारण. शीघ्र आला ग्रामात अधिकारवासियांशी विनवित. खंडोनी द्यावे आपले शेत गत संवत्सराप्रमाणे देईन धान्य. अधिकारी म्हणती त्यासी पीक झाले बहु शेतासी म्हणून उक्ते मागतोसी अंगीकार न करू जाण. नाना प्रकारे विनवी त्यासी द्विगुणित येईल गत संवत्सराशी. अंगीकारले संतोषी वचनपत्र लिहून घेती. आपण अभयपत्र घेऊनी लोक मिळवूनी तक्षणी. गेला शेता संतोषनी कापीन म्हणे वेगेसी. कापू कापू आरंभिले पिकासी स्त्रीपुत्र वर्जिता त्यासी. पाषाण घेऊनी स्त्रीपुत्राशी मारू लागला तो शूद्र. समस्तांचे मारी येणे परी पळत आली गावा भीतरी. आड पडती राजद्वारी पिसे लागली पतीसी. संन्यासी यतीश्वराशा बोले पीक सर्वही कापिले. आमुचे जीवितो भानस गेले अनेक मासा भक्षितो आम्ही. वर्जावया मानसे पाठविते नायके शूद्र कवने गती. शूद्र म्हणे जरी अधिकारी भीती पेवीचे धान्य असे ते देईन. जरी भीतील अधिकारी तरी देईन आताची घरी. गुरे बांधील त्यांच्याद्वारी पत्र आणता दिले असे. इतुके होता शूद्र देखा पीक कापिले मनपूर्वका. उभा असे मार्गे ऐका श्री गुरु आले परतोनी. विनोदे तुझ सांगितले तुवा निर्धारे कापिले. म्हणे तुमचे वाक्य भले तेची कामधेनू मज. ऐसे ऐकोनी श्री गुरु म्हणती निर्धारे असेल तुझे चित्ती होईल अत्यंत फलश्रुती चिंता न करी म्हणून या.
ऐसे सांगोनी श्री गुरुनाथ आले आपण ग्रामात. सवे शूद्र असे येत आपले घराप्रती गेला. पुसावया लोक येती समस्त होतसे त्याचे घरी. आकांत स्त्री पुत्र सर्व रुदन करीत म्हणती आमचा ग्रास गेला. शूद्र समस्ता संभोखी न करी चिंता राहा सुखी. गुरु सोय नेनती मूर्खी कामधेनू असे वाक्य त्यांचे. एकेकांचे सहस्र गुण अधिक लाभाल तुम्ही जन. स्थिर करा अंतकरण हानी नव्हे निर्धार पै. श्री गुरु कृपा होय त्यासी दैन्य कैचे असे त्यासी. निदान जोडले आम्हासी म्हणून तो शूद्र सांगतसे. समस्त राहिले निवांत ऐसे आठ दिवस क्रमित. वायू झाला अतिशीत ग्रामीचे पीक नासले. समस्त राष्ट्रीचे पीक देखा शीते नासले सकळिका. पर्जन्य पडिता अकाळिका मूळ नक्षत्री परियसा. ग्राम राहिला पिके विन. शूद्र शेत वाढले दशगुण. वाढले याव नाळ सगुण एकेक अकरा फरगंडेसी. ते शूद्रसी संतोषनी शेत आली पूजा घेऊनी. अवलोकितसे आपुले नयनी महानंद करतसे. येऊनी लागे पतीचे चरणी विनवितसे कर जोडुनी. बोले मधुर करुणा वचनी क्षमा करणे म्हणतसे. ऐसे पतीसी विनवुनी शेतीचे पांडवासी पूजोनी. विचार करती दोघे जणी श्री गुरुदर्शना जावे आता. म्हणून सर्व आय आयतीसी पूजो आली श्री गुरुशी स्वामी पुस्ती तयांसी काय वर्तमान म्हणून या. नाना प्रकारे पूजा आरती शूद्र श्री करतसे भक्ती. श्री गुरु संतोषले अति प्रीती म्हणती अखंड लक्ष्मी तुझे घरी. गत संवत्सराहुनी देखा शतगुणी झाले धान्य अधिका. शूद्र म्हणतसे ऐका अधिकारा अधिकारियासी बोलवनी. शूद्र म्हणे अधिकारियासी पीक गेले सर्व गावासी. रीता दिवससे को दिसतसे कोठाराशी आपण देईन अर्ध वाटा. गत संवत्सर द्वि द्विगुण तुम्हासी अंगीकृत होय पर्यसी. धान्य झाले बहुवसी शताधिगुण देखा. देईन अर्धे भाग मी संतोषी देईन न करा हो मानसी. अधिकारी म्हणती तयासी धर्महीन केवी करू. गुरुकृपा असता तुझवरी पीक झाले बहुता परी. नेऊन आपले घरी राज्य करी म्हणती त्यासी. संतोषनी शूद्र देखा विप्रांसी वाटी धान्य अनेका. घेऊन गेला सकळिका राजवाटा देऊनी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पशुपाख्याने सिद्धनामधारक संवादे शूद्रवर प्रदानं नामम अष्टचत्वारिंशोऽध्याय गोडः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या त्रेचाळीस.